यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव ग्रामपंचायतीनं लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घेत गावात शीतपेय आणि एनर्जी ड्रिंक्स विक्री बंद करण्यासाठी ठराव केलाय. या ठरावाला पाठिंबा देत ग्रामस्थांनीही ठरावाचं स्वागत केलंय आणि आता गावात ठरावाची थेट अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. या गावात कुठल्याही प्रकारचे शीतपेय किंवा एनर्जी ड्रिंक्स विक्री केली जात नाहीत. या निर्णयाचं सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. तसंच इतर गावांनी देखील असा निर्णय घेण्याची मागणी आता करण्यात आली आहे. अहिल्यातील श्रीगोंदामध्ये
केली की एक महिला विशेष ग्रामसभा घ्यायची म्हणून आम्ही एक 10-15 दिवसापूर्वी विशेष महिला ग्रामसभा घेतली आणि त्या विशेष ग्राम महिला सभामध्ये महिलांच्या अशा प्रतिक्रिया आल्या की बाबा हे सेतपेय म्हणजे स्टिंग, सुगंध सुपारी, गुटखा, मावा, पान, दारू, जुगार हे सर्व बंद करण्याच्या अशा महिलांच्या प्रतिक्रिया आल्या. तर त्या सगळ्यांचा विचार करताच आम्ही असा निर्णय घेतलेला आहे. ग्रामसभाचा ठराव घेतला की बाबा हे सगळं 100% बंद व्हावा आणि आता 100% हे बंद झालेलंच आहे. आणि ह्याचं सर्वांनी गावकऱ्यांनी सर्वांनी स्वागत केलेलं आहे. दुकानदारांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि हे आता 100% बंद झालेलंच आहे.